सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सांगली च्या वतीनं जत तालुक्यातील बँक लेवलला आणि मेंबर लेवलला ज्यांची वसुली चांगली म्हणजे शंभर टक्के झाली अशा सर्व सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सचिव, फील्ड ऑफिसर यांचा सन्मान सोहळा आयोजित केलेला आहे. या सन्मान सोहळ्याच्या प्रसंगी उपस्थित असलेले बँकेचे चेअरमन सन्माननीय मानसिंग भाऊ नाईक साहेब, जत तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय विलासरावजी जगताप साहेब, जत तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय विक्रमदादा सावंत, त्याचबरोबर आमचे संचालक सहकारी मनसूरभाई खतीब, राम सरगर साहेब, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सन्माननीय नानासाहेब शिंदे, त्याचबरोबर भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष प्रमोद सावंत, माजी तालुका अध्यक्ष चंद्रकांत गुडुडे साहेब, कारखान्याचे माजी संचालक शिवाप्पा तावशी, मार्केट कमिटीचे माजी उपसभापती महादेवप्पा अंकलगी, तालुक्यातून आलेले सर्व सन्माननीय आमचे बँकेचे एक कर्तव्यदक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय वाघ साहेब आणि आमच्या बँकेचे सर्व प्रमुख खाते प्रमुख, तालुक्यातून आलेले सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यांचे काही सहकारी, त्याचबरोबर सचिव आणि आमचे सर्व असणारे या जिल्हा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे आणि सेवा सोसायटीचे कर्मचारी यांचं सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आणि सोहळा आयोजित करायचा उद्देशच आहे की चेअरमन साहेबांनी सांगितले की जतच्या बाबतीत बाबा वसुली, शेतीच्या विभागाची वसुली बऱ्यापैकी दरवर्षीपेक्षा झालेली आहे, तर आपण थोडं आणि जरा प्रबोधन करण्यासाठी किंवा त्यांना सन्मान केलं तर आणि जरा जास्त वसुली पुढच्या वेळी होईल या उद्देशानं आपण या ठिकाणी तालुक्याच्या लेवलला हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. गेल्या वर्षी आपण अशाच प्रकारे हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्यामुळं गेल्या वर्षी ओटीएस योजना होती तरी त्या ठिकाणी पंचावन्न साडे पंचावन्न टक्के वसुली झाली होती. पण यावेळी ओटीएस योजना नसताना सुद्धा आपल्या तालुक्यामध्ये जवळपास साडे चोपन्न टक्के वसुली या ठिकाणी झालेली आहे. त्यामध्ये बँकेचे सर्वच अधिकारी आहेत, एम डी साहेब आहेत, त्याचबरोबर आपण सर्व या सचिव लोक आहेत, आमचे फील्ड ऑफिसर आहेत, सगळ्यांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात योगदान दिल्यामुळं आज कर्जमाफी होत्या कर्जमाफी होत्या या भावनेतून काही लोकांनी पैसे असून सुद्धा त्या ठिकाणी भरलेले नाही आहे, तरी सुद्धा भविष्यामध्ये आपण या तालुक्यामध्ये जर सगळ्या प्रकारचे कर्ज चांगल्या पद्धतीने उपलब्ध व्हायचे झाले किंवा आपल्याला वेळेमध्ये कर्ज मिळायचं झालं तर निश्चितपणानं चांगल्या ह्यानं आपण या ठिकाणी घेतलेलं कर्ज वेळेत भरून सहकार्य करावं अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो. विशेष करून मी चेअरमन साहेबांना आणि एम डी साहेबांना जत तालुक्याच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद देतो या तालुक्याला ज्या ज्या अडचणीच्या गोष्टी होत्या किंवा इतर काही या इतर तालुक्यापेक्षा जादा सवलती या तालुक्यामध्ये देण्याचं काम आदरणीय केल्यामुळे आमच्या या ठिकाणी वसुली चांगली झाली. कारण का इतर ठिकाणी सगळं पैसे भरल्याशिवाय त्या ठिकाणी याद्या फिरवलं जात नाहीत, पण आपल्या ठिकाणी कुणाचं पीक नसेल तरी सुद्धा आपण त्या ठिकाणी त्याचं व्याज देऊन यादी करून शेतकऱ्याला मदत करण्याची भूमिका आपण या बँकेच्या माध्यमातून गेल्या तीन साडेतीन वर्षामध्ये घेतलेली आहे. आपल्या तालुक्यामध्ये त्र्याऐंशी सोसायटी आहेत, त्यापैकी यावेळी बारा सोसायट्या या शंभर टक्के बँक लेवलला वसूल झाल्या आणि दोन सोसायटी ही मेंबर लेवलला सुद्धा त्या ठिकाणी वसूल झालेल्या आहेत. दोन हजार बावीसला फक्त तीन सोसायट्या होत्या, दोन हजार तेवीसला चौदा सोसायट्या झाल्या, दोन हजार चोवीसला बारा सोसायट्या झाल्या, तरी अकरा सोसायट्या आणि यावेळी सुद्धा बारा सोसायटी आपल्या बँक लेवलला शंभर टक्के झालेल्या आहेत. त्यामुळे मी सर्वांचं तुमचं मनपूर्वक तुम्हाला धन्यवाद देतो. आज जिल्ह्यामध्ये बघायला गेलं तर जवळपास सातशे ऐंशी सोसायटी आहेत, त्यापैकी चारशे ऐंशी सोसायटी शंभर टक्के वसूल आहेत, लक्षात ठेवा. तर आमच्या राव उंटवाडीला शंभर टक्के वसूल होते आणि मेंढीगिरीवाले म्हणतात की आमची कर्जमाफी होणार, आम्ही काय भरत नाही. म्हणजे अशा प्रकारची जी आपल्यामध्ये थोडी भावना निर्माण झाल्या ती वास्तविक पदात बऱ्याच ठिकाणी नेते मंडळी आहेत, काही ठिकाणी सोसायटीचे चेअरमन आहेत, व्हाईस चेअरमन आहेत. आपण या भविष्यामध्ये चांगली वसुली केली तर आपल्याला बँकेच्या सगळ्या योजनेचा फायदा या ठिकाणी घेता येईल. आपण अनेक वर्ष या ठिकाणी सोसायटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वेगवेगळ्या सवलती बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी फिरून आपल्या सोसायटीच्या माध्यमातून वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून ज्या ज्या सगळ्या योजना आहेत त्या सगळ्या जेवढ्या ज्या नॅशनल बँकेतल्या योजना आहेत त्या सगळ्या आपल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेतल्या योजना आहेत, त्याचा फायदा घ्यायचा झाला तर आपल्या सोसायटीच्या चांगली वसुली झाली पाहिजे. ती वारंवार मी गावोगावी दोन तीन वेळा दौरा करून आपल्याला समजून सांगून त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे थोडा बहुत प्रतिसाद मिळाला. पण आणि त्या बच्चू कडू साहेब उपोषण आंदोलन झालं आणि लोक सांगायला लागले की बच्चू कडू आंदोलन करायला लागले, त्यामुळे आता आमची कर्जमाफी होणार आहे, त्यामुळे आता काय भरायला नको. त्यामुळे आणि थोडं वसुली व्हायची ती कमी झाली. परंतु या तालुक्यामध्ये वसुली कमी होते. ओटीएस योजनेच्या माध्यमातून तुम्हाला माहिती आहे पहिल्यांदा चौतीस कोटीपैकी आपल्या तालुक्याला साडे तेरा कोटी रुपये मिळाले. बँकेचं सध्या शताब्दी म्हणजे शंभर वर्ष बँकेला पूर्ण झाले, ते वर्ष चालू आहे आता. या कालखंडामध्ये बँकेच्या नफ्यातून पहिली वेळ आहे की आपण या तालुक्यातल्या दहा दोन हजार सहाशे त्रेपन्न लोकांना तेरा कोटी पंचावन्न लाख रुपयाची व्याज माफी ही आपल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या नफ्यातून दिला, लक्षात ठेवा. आणि त्यातल्या एका उंडीच्या शेवाळे कुटुंबाला पंचेचाळीस लाख रुपये, एकाच कुटुंबाला पंचेचाळीस लाख रुपयाची व्याजमाफी दिलेली आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त या ठिकाणी आपण भविष्यामध्ये आता माझ्या माहितीप्रमाणे सरकार सुद्धा चुकीचं वागतंय साहेब की दोन हजार नऊ ला कर्जमाफी केली थकीत लोकांना केली, दोन हजार चौदाला कर्जमाफी केली थकीत लोकांना केली, सोळाला केली थकीत लोकांना, एकोणीसला केली थकीत लोकांना, आणि एकोणीसला अजितदादांनी सांगितले की रेग्युलर लोकांना पन्नास हजार रुपये देतो, पण त्यातल्या एका सोसायटी नावं पन्नास साठ गेली असतील, त्यातली तीन चार पाच तीन चार पाच लोकांना किरकोळ किरकोळ रक्कम मिळाल्या, अजूनही त्याची काय त्याची मिळाली नाही. त्याच्यामुळे आज प्रमुख लोकांना सोसायटी चेअरमन व्हाईस चेअरमनला विनंती आहे की आपण बँकेच्या सगळ्या योजनेचा जर सर्वसामान्य शेतकऱ्यांना फायदा द्यायचा झाला तर आपण जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने वसुली त्या ठिकाणी केली पाहिजे. आज आमच्या तालुक्यामध्ये जवळपास चारशे सहाशे साठ कोटी रुपयाच्या ठेवी आहेत, चारशे बहात्तर कोटी रुपये कर्ज वाटप आहे आणि कोणत्याही प्रकारचं ज्या सगळ्या योजना आहेत, आता काय मी जास्त वापर करत नाही, बोलणारे चेअरमन साहेब आहेत, आमचे संचालक साहेब आहेत, मी वारंवार सांगितलेलं आहे. पण बँकेच्या ज्या ज्या योजना आहेत, प्रधानमंत्री अन्न प्रक्रिया योजना आहे, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे, इतर मागासवर्गीय महामंडळ आहे, मुख्यमंत्री ग्राम रोजगार निर्मिती योजना आहे, प्रधानमंत्री ग्राम रोजगार निर्मिती योजना आहे, त्या सगळ्या योजना आपल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे लागू झालेल्या आहेत. त्याचा फायदा आपण सगळ्यांनी घ्यायला पाहिजे. वास्तविक पाहता आपण इलेक्शनला दहा दहा पंधरा पंधरा लाख रुपये खर्च करतोय, चेअरमन व्हायसाठी लाख लाख दोन दोन लाख रुपये खर्च करतोय, पण चेअरमन झाल्यानंतर त्या चेअरमनचं काम आहे की बाबा आपला सचिव काय करतोय, आपला इन्स्पेक्टर यादी बरोबर घालतोय की नाही, आपलं जे रिबीट आहे या तालुक्याला ज्या लोकांनी वेळेत पैसे भरलं म्हणजे वर्षाच्या आत पैसे भरलं त्याचं परवा चार दिवसापूर्वी चार कोटी चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी लाख रुपये ही व्याज माफी ते रिबीट जमा झाले. माझ्या माहितीप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर सुद्धा जमा झाले. एकट्या बेळूर गावाला सहासष्ट लाख रुपये व्याज माफी झाली म्हणजे शासनाकडनं. काय झाले तर तिने वेळेत पैसे भरल्यामुळं, त्याच्यामुळे चेअरमननी सुद्धा काळजी घेतली पाहिजे, व्हाईस चेअरमननी काळजी घेतली पाहिजे की आपला इन्स्पेक्टर आणि सचिव म्हणून आपले जे रेग्युलर भरणारे लोक आहेत त्यांची यादी पाठवली का नाही, त्यांच्या योजना कोणत्या आहेत, त्या योजना आपल्यापर्यंत सभा सभासदापर्यंत येतात का नाही, याची आपण निश्चितपणाने माहिती घेऊ माहिती घेणं आणि वेळोवेळी त्या ठिकाणी त्याचा पाठपुरावा करणं ही वास्तविक सुद्धा चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि त्या संचालकांची सुद्धा जबाबदारी आहे. त्यामुळे मी आपल्या सर्वांना या निमित्तानं विनंती करतो, या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळेजण उपस्थित राहिला त्यामुळे आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत करतो. आणि या पुढच्या कालावधीमध्ये जत तालुक्याची सोसायटी जास्तीत वसूल व्हावा. आज जर बघितलं वाळवा तालुक्यामध्ये एकशे बेचाळीस सोसायटी आहेत, त्यापैकी एकशे बावीस सोसायटी शंभर टक्के वसूल आहेत. आटपाडी तालुक्यामध्ये ऐंशी पंच्याऐंशी टक्के शंभर टक्के वसूल आहे. आता ठीक आहे, वाळवा तालुका ऊसाचा भाग आहे, तिथं कारखाने आहेत, कारखान्याच्या ऊसाच्या माध्यमातून लिंकिंग होतंय आणि त्यांचे पैसे वसूल होते. पण आटपाडीसारखं काय एवढा मोठा मोठा कारखाना आपल्यासारखं ते दुष्काळी तालुका आहे, पण त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कर्जाची वसुली ते शेतकरी लोकांनी दिलेली आहे. आपल्याच तालुक्यामध्ये काय गैरसमज होऊन या ठिकाणी जे होतोय ते तुम्ही चेअरमन, व्हाईस चेअरमन, बऱ्यापैकी सोसायटीचे सर्व सदस्य आहात. माझी विनंती आपल्याला की आपण बँकेचं घेतलेलं कर्ज वेळेत भरावं, वेळेत फेडावं आणि ज्या ज्या बँकेच्या काही योजना आहेत त्या सगळ्या योजना आपल्याला जास्तीत जास्त सांगली जिल्ह्याची बँक ही आमच्या मानसिक यांच्या नेतृत्वाखाली गेल्या तीन साडेतीन वर्षामध्ये शेतकऱ्याच्या हिताचं चांगले निर्णय घेऊन जी आमच्या तालुक्याला जे जे लागेल ओटीएस योजना खरं आपल्या तालुक्याच्या आग्रहाखातर चेअरमन साहेबांनी त्या ठिकाणी ओटीएस योजना चालू केली, सगळ्या संचालकांनी मान्यता दिली, त्याच्यामुळे आपला तालुका चांगल्या परिस्थितीवर आला. आता दुसरं एक केलं की आपल्या तालुक्यामध्ये काही सोसायटी चाळीस टक्क्यापेक्षा कमी वसूल आहे. बँकेचं धोरण आहे की पन्नास टक्के वसूल असेल तर नवीन पुन्हा कर्ज पुरवठा. पण चेअरमन साहेबांनी मागच्याच मिटिंगमध्ये आपण केलं की जो सभासद रेग्युलर आहे, जो रेग्युलर कर्ज भरतोय त्याची सोसायटी जरी थकीत असली तर त्या व्यक्तीला सुद्धा कर्ज पुरवठा करायचं धोरण ते आपल्या तालुक्यासाठी चेअरमन साहेबांनी आणि आमच्या संचालक मंडळाने घेतलेलं आहे. त्यामुळे परत एकदा मी आमच्या सर्वांच्या वतीनं चेअरमन साहेबांचा मनपूर्वक धन्यवाद देतो. आज आमच्या काटे साहेबांसारख्यांनी आणि एमडी साहेबांनी उमदीला अकरा कोटी साहेब एनपीए होता, सगळा एनपीए त्या ठिकाणी वेगवेगळ्या याद्या घालून अकरा कोटी एनपीए कमी केला आणि त्या गावामध्ये जाऊन आमच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीनं तिथल्या संचालकाचा, सोसायटीच्या संचालकांचा, तिथल्या सचिवाचा, सगळ्यांचा आम्ही त्या ठिकाणी जाऊन सत्कार केला किंवा तुम्ही चांगली वसुली केली, एनपीए मध्ये कमी म्हणजे गाव एनपीए मध्ये कमी झालं. चेअरमन साहेब एकच या निमित्तानं विनंती आहे की जवळजवळ आमच्या तालुक्यातल्या बावन्न सोसायटी वेस्ट मध्ये त्या ठिकाणी बहात्तर कोटी रुपये ही व्याज थकवाची रक्कम आहे. त्यासाठी कुठला एखादा वेगळा फंड काढून या पुढे लोकांना बिनव्याजी का कशा मदत करता येते का, म्हणजे कोणत्याही प्रकारची आमच्या सोसायटीला अडचण येणार नाही, अशा प्रकारची विनंती वजा मागणी या निमित्तानं मी व्यक्त करतो. परत एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सरकार.
धन्यवाद साहेब.